उरणमधील यशश्री शिंदे हिच्या कुटुंबियांची भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सांत्वनपर भेट घेतली आहे. यशश्रीचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून अंतिम शिक्षा होईपर्यंत आरोपी मोहम्मद दाऊद शेख जेलमधून बाहेर आला नाही पाहिजे याची खबरदारी घेणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
नाही आहे. रिलेटिव्ह यांना तुम्ही भेटून आलेत, काय त्यांची परिस्थिती सध्या?
यशस्वी शिंदे त्यांचा परिवाराची माझे मित्र आमदार महेश बालदी सोबत समवेत आम्ही भेट घेतली. त्यांच्या परिवाराला आम्ही एक स्पष्टपणे वचन दिलं आहे की जो मोहम्मद दाऊद शेख, जो कोणी गुन्हेगार आरोपी आणि त्यांचे सहकारी असेल त्यांना अटक करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट पण लागणार आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अंतिम सजा शिक्षा होईपर्यंत तो जेलचा बाहेर जाऊ शकणार नाही याची काळजी आम्ही घेणार. 3 महिन्यापूर्वी याच परिसरात अशाच पद्धतीने पूनम क्षीरसागर, ती पण शेड्यूल कास्टची होती, अशाच प्रकाराने तो निजामुद्दीन होता. फसवणं, पळवणं आणि हत्या करणं हा एक लव जिहादचा प्रकार आहे. प्रेम करणं हा विषय नाही आहे. हे पटवतात, फसवतात, पळवतात आणि मारतात आणि त्यामुळे हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. पूनम क्षीरसागरच्या आरोपी आता पण जेलमध्ये चार्जशीट फाईल झाली आहे. अशाच पद्धतीची कारवाई इथे होणार.